मुलांनो, तुमच्या घराजवळ नदी, तलाव, ओढा किंवा बाग आहे का? तुमच्या गावात किंवा परिसरात एखादे शेत आहे का? तुम्ही शाळेची बाग तर नक्कीच पाहिली असेल. या परिसराचे निरीक्षण केल्यावर तिथे प्राणी, पक्षी, कीटक, वनस्पती असे सजीव दिसतात. प्रत्येक ठिकाणी असलेल्या सजीवांमध्ये विविधता असते, वेगळेपणा असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे सजीव असतात. प्रत्येक सजीवाचा रंग, आकार, आवाज, निवारा म्हणजे राहण्याची जागा हे सर्व वेगवेगळे असते. उदाहरणार्थ, एकाच बागेत झाडावर कावळा असतो, तिथे चिमणीही असू शकते. दुसऱ्या एखाद्या झाडावर सुगरण पक्षाचे घरटे दिसते. चिमणी आपले घरटे बांधण्यासाठी काड्या, कापूस, सूत, लोकर, चिंध्या अशा वस्तू गोळा करून आणते. त्यापासून ती छोटेसे घरटे बांधते. मुलांनो, तुम्ही सुगरण म्हणजेच बाया पक्षाचे झाडावर लोंबणारे सुंदर घरटे पाहिले असेल. बाया पक्षी व पक्षीण आपल्या चोचीने हे सुबक घरटे विणतात. कावळा, चिमणी, सुगरण हे तिन्हीही पक्षीच असले तरी त्यांच्या रंगात, आकारात, घरट्यात विविधता दिसते. काही सजीव अतिसूक्ष्म म्हणजे खूपच लहान असतात. ते डोळ्यांना दिसत नाहीत. एखाद्या भागात आढळणाऱ्या सजीवांमध्ये जी विविधता दिसते म्हणजे जो वेगळेपणा दिसतो त्याला जैवविविधता असे म्हणतात. जैवविविधता म्हणजे सजीवांमधील वेगळेपणा. वैज्ञानिक म्हणजे विज्ञानाचा अभ्यास करणारे लोक जैवविविधतेचा अभ्यास करतात. वेगवेगळे सजीव वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. म्हणजेच जमीन, पाणी, दलदल, गवत, उंच वृक्ष, डोंगर, नदीकाठ अशा ठिकाणी ते राहू शकतात.
वैज्ञानिक दिवसा व रात्री तसेच विविध ऋतूंमध्ये सजीवांचे निरीक्षण करतात. त्यांच्या नोंदी लिहून ठेवतात. म्हणजेच तो सजीव कुठे राहतो, राहण्याची जागा बदलतो का, काय खातो, हालचाल कशी करतो, रात्री जागा असतो की दिवसा जागा असतो, एकटा राहतो की गटाने राहतो, निसर्गात तो काय काम करतो, त्याच्या पिलांचा जन्म कसा होतो, अशी निरीक्षणे वैज्ञानिक लिहून ठेवतात. खूप उंचावर असणाऱ्या भागात तसेच खोल पाण्यात राहणाऱ्या सजीवांचेही निरीक्षण करतात. दूरच्या वस्तूच्या निरीक्षणासाठी ती वस्तू मोठी करून दाखवणारे उपकरण म्हणजे दुर्बीण वापरतात. दुर्बीण म्हणजे लहान वस्तू मोठी करून दाखवणारी एक नळी असते. त्यात वेगळ्या प्रकारची काच बसवलेली असते. त्याला भिंग म्हणतात. भिंगामुळे वस्तू मोठी दिसते. काही वेळा कॅमेराही वापरला जातो. सजीवांचे निरीक्षण करण्यासाठी अशी विविध साधने वापरली जातात. निरीक्षण करून वैज्ञानिक नोंदी एकत्र करतात आणि मग त्याचा अभ्यास करतात. हे काम दीर्घकाळापर्यंत म्हणजे खूप दिवस चालते. निरीक्षणे वाचून वैज्ञानिकांना त्या प्रदेशातील जैवविविधतेची खात्री पटते. परिसर म्हणजे आपल्या भोवतालची जागा. हवा, पाणी, वनस्पती, माती, प्राणी, सूर्यप्रकाश यांचा जगण्याशी संबंध असतो. जीवनाशी संबंध असलेले परिसरातील सजीव आणि निर्जीव घटक मिळून पर्यावरण तयार होते. पर्यावरण म्हणजे आपल्या भोवताली असलेले वातावरण व आजूबाजूचा निसर्ग. पर्यावरणाचा अभ्यास पर्यावरणशास्त्रात केला जातो. त्यांच्यामध्ये देवाणघेवाण म्हणजे आंतरक्रिया होते. वेगवेगळे सजीव व निर्जीव एकमेकांवर काय परिणाम करतात, एकमेकांना कशी मदत करतात याचा अभ्यास पर्यावरणशास्त्रात केला जातो.
उदाहरणार्थ, एखादा प्राणी मेला तर गिधाडे त्या मेलेल्या प्राण्याला खाऊन टाकतात. त्यामुळे गिधाडांना अन्न मिळते आणि त्याचवेळी तेथील परिसरही स्वच्छ राहतो. स्वयंपाकघरातील भाज्यांची साले, काड्या, नासलेले अन्न हे पदार्थ झाडांच्या मुळाशी घातले तर तेथील सूक्ष्मजीव हे अन्न खातात. त्यांना अन्न मिळते. या सूक्ष्मजीवांनी केलेली शी मातीत मिसळते. त्याचप्रमाणे वाळक्या पानांची, फांद्यांची पण बारीक पावडर तयार होते. ह्याला आपण खत असं म्हणतो. ते झाडांना उपयोगी पडतं. अन्न साखळी. अन्नामुळे सजीव परस्परांशी म्हणजे एकमेकांशी जोडलेले आहेत. या जोडणीला अन्न साखळी असं म्हणतात. साखळीत अनेक कड्या एकमेकीत अडकवलेल्या असतात. या कल्पनेतील कड्या आहेत, खऱ्या कड्या नाहीत. कडी म्हणजे छोट्या बांगडीसारखा गोल. या कड्या सुट्या म्हणजे एकमेकींपासून वेगळ्या झाल्या, साखळीतील एक कडी निसटली किंवा निघाली तर साखळी तुटते. एका सजीवाचा दुसऱ्या सजीवाशी संबंध असतो. सजीव एकमेकांवर अवलंबून असतात. अन्न साखळीतील एखादा सजीव नसला तर ही साखळी तुटते. उदाहरणार्थ, हरिण गवत किंवा पाला खाते, हरणाला वाघ किंवा सिंह खातो. अशी ही साखळी जोडलेली राहते. अन्न साखळीत वेगवेगळे सजीव घटक असतात. प्रत्येक सजीव हा अन्न साखळीचा घटक असतो. अन्न साखळीमुळे पर्यावरणाचे संतुलन राहते. संतुलन म्हणजे सर्व घटकांचा तोल राहणे. म्हणजे फक्त शाकाहारी किंवा फक्त मांसाहारी अशा कोणत्या तरी एकाच गटातील जीवांचे प्रमाण कमी किंवा जास्त होत नाही, तर सर्व घटक योग्य प्रमाणात राहतात. त्यामुळे पर्यावरण चांगले राहते. प्राण्यांप्रमाणे वनस्पतींची सुद्धा एक अन्न साखळी असते. पाण्यात वाढणाऱ्या म्हणजे पाण वनस्पती पाण्यातील किडे खातात.
तेथील मासे किड्यांना खातात आणि घुबडे माशांना खातात. निसर्गात अशा अनेक साखळ्या आहेत. अन्न जाळे. अशा अनेक अन्न साखळ्या निसर्गात असतात. विविध अन्न साखळ्या मिळून अन्न जाळे तयार होते. अळी झाडाची पानं खाते. अळीला बेडूक खातो. बेडकाला साप खातो. साप उंदीरही खातो. उंदीर दाणे खातात. अशा प्रकारे अन्नजाळे तयार होते. एकच सजीव वेगवेगळ्या अन्नसाखळ्यांचा भाग असू शकतो. अन्नसाखळीतील मुख्य अन्न म्हणजे वनस्पती. प्रत्येक सजीवाला अन्नाची गरज असते. हे अन्न पर्यावरणातून मिळते. अनेक प्राणी फक्त वनस्पती खातात. त्यांना शाकाहारी प्राणी असं म्हणतात. वनस्पती खाणाऱ्या प्राण्यांना इतर प्राणी खातात. त्यांना मांसाहारी प्राणी असं म्हणतात. प्रत्येक अन्न साखळीचा आधार वनस्पतीच आहे. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. त्या क्रियेला प्रकाश संश्लेषण असं म्हणतात. आपण काय शिकलो? प्रत्येक ठिकाणी असलेल्या सजीवांमध्ये विविधता असते. काही सजीव अतिसूक्ष्म म्हणजे खूपच लहान असतात. एखाद्या भागात आढळणाऱ्या सजीवांमध्ये जी विविधता दिसते म्हणजे जो वेगळेपणा दिसतो त्याला जैवविविधता असं म्हणतात. सजीवांचे निरीक्षण करण्यासाठी अशी विविध साधने वापरली जातात. निरीक्षण करून वैज्ञानिक नोंदी एकत्र करतात आणि त्याचा अभ्यास करतात. जीवनाशी संबंध असलेले परिसरातील सजीव आणि निर्जीव घटक मिळून पर्यावरण तयार होते. अन्नामुळे सजीव परस्परांशी म्हणजे एकमेकांशी जोडलेले आहेत. या जोडणीला अन्न साखळी असं म्हणतात. विविध अन्न साखळ्या मिळून अन्न जाळे तयार होते. प्रत्येक अन्न साखळीचा आधार वनस्पतीच आहे. वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. त्या क्रियेला प्रकाश संश्लेषण असं म्हणतात. स्वाध्याय. रिकाम्या जागा भरा.
आपल्या आजूबाजूचे वातावरण आणि निसर्ग ह्याला एकत्रितपणे टिंबटिंब म्हणतात. सजीवांमधील वेगळेपणा म्हणजे टिंबटिंब होय. अनेक अन्न साखळ्या मिळून टिंबटिंब तयार होते. टिंबटिंब क्रियेने वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. चूक किंवा बरोबर ते लिहा. चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. पर्यावरणात फक्त सजीव घटक असतात. सजीवांचे निरीक्षण, नोंदी व त्यांचा अभ्यास करणाऱ्या लोकांना वैमानिक असं म्हणतात. प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या सजीवांमध्ये विविधता असते.